Hi friends, welcome to my channel. आपण आज झणझणीत अशी मस्त मिसळ बनवूया. त्यासाठी मी आधी मटकीला मोड आणून घेतली होती, भिजवून घेतली, बांधून ठेवली. त्यानंतर मटकीला मोड आणून स्वच्छ धुवून घेतली. कुकरच्या भांड्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं, त्यामध्ये हळद घातली, मटकी घातली आहे जवळपास 1.5 वाटी आणि त्यामध्ये मीठ टाकलं आहे 1 चमचाभर. कुकरला झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर कुकर गार होण्यासाठी ठेवून दिला. मटकी शिजून झाली होती आणि कुकर पण गार झाला होता. त्यानंतर एक जाळी घेतली आणि त्यावर मी असं खोबऱ्याचे तुकडे घेतले 2 आणि एक टोमॅटो आणि एक मोठ्या साईजचा कांदा मध्यभागी कट करून घेतले 4 भागमध्ये. हे असं सर्व जाळीवर भाजून घ्यायचं. तुम्हाला जर अशा प्रकारे नसेल भाजायचे तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकता, पण आपण जेव्हा असं डायरेक्ट गॅसवर भाजतो त्यावेळेस त्या मसाल्याचा स्वाद खूप छान वेगळा येतो. हे बघा, हे असं खोबरं भाजून घेतलं मी आधी. आधी खोबरं भाजून जातं, खोबरं सुकलेलं असल्यामुळे लवकर भाजतं. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो भाजायला थोडा वेळ लागतो. भाजून घेतलेलं खोबरं मी साईडला काढून ठेवलं. त्यानंतर कांदा व्यवस्थित भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवली होती. रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो, मग त्यामुळे कधीतरी मिसळ पाव बनवून बघायची, छान होते आणि पटकन होते. कांदा आणि टोमॅटो भाजून झाले होते. त्यानंतर मी जे खोबरं भाजून घेतलं होतं त्याचे छोटे तुकडे करून घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहे. 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, तो पण घातला मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर जवळपास 2 इंच आलं घेतलं होतं, ते किसून घालत आहे. आलं थोडं सुकलेलं असलं की ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे मी जरा किसून घेतलं. भाजून घेतलेला कांदा घातला आहे आणि जे टोमॅटो भाजून घेतला होता त्याची वरची साल काढून घेतली, कारण टोमॅटोची जी साल आहे ती मिक्सरच्या भांड्यात बारीक होत नाही, भाजल्यानंतर ती अख्खी राहते, त्यामुळं ती काढून घेतली मी. आणि त्यानंतर टोमॅटोचे 4 भाग कट करून घेतले. हा टोमॅटो पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. त्यानंतर शिजून घेतलेली मटकी एक मोठा चमचा भरून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण मटकी फिरून घेतो त्यावेळेस आपला जो कट आहे तो थोडा सरसरीत घट्टसरपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते, त्यामुळे मटकी नक्की वापरून बघायची. त्यानंतर मिक्सर आपलं एक मोठं भांडं घेतलं ज्यामध्ये मला मिसळचं कट बनवायचा होता. भरपूर तेल घातलं. तेल घालायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही, मिसळ करतोय आपण, त्यामुळे भरपूर तेल घातलं. त्यानंतर परतून घेतलेला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला मसाला परतून घेत आहे.
तेल चांगलं गरम झाल्यानंतर हा मसाला यामध्ये मी परतून घेतला आणि झाकण ठेवून याला परतून घेतलं. त्यानंतर इथं ड्राय मसाले काढून घेत आहे. धना पावडर काढली मी 2 चमचे. त्यानंतर हे आहे चपाटा मिरचीचं तिखट, ते 1 चमचा घेतला आहे. कश्मीरी लाल मिरचीचं तिखट घेतलं आहे. आपला कट छान लाल झाला पाहिजे, कलरफुल, त्यामुळं लाल तिखट घेतलेला आहे. आणि हे रोजचं वापरायचं तिखट घेतलं आहे 2 चमचे. कांदा लसूण मसाला घेतला आहे 2 चमचे. मिसळ बनवतोय त्यामुळे तिखट घालायला पण कंजूसपणा नाही करावं लागत. भरपूर तिखट घातलं म्हणजे छान चवदार आणि झणझणीत अशी मिसळ तयार होते. हा मसाला मी व्यवस्थित परतून घेतला. 5 ते 7 मिनिटांनंतर मसाला परतून झाला. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं होतं. त्यानंतर मी परत सर्व मसाला एकजीव करून घेतला आणि आपण जे काढून घेतलेलं तिखट होतं प्लेटमध्ये ते पूर्ण यामध्ये घातलं. आपण मटकीमध्ये हळद घातली असल्यामुळे मी आता परत हळद नाही घातली. परत मसाला व्यवस्थित परतून घेतला आणि त्यामध्ये अगदी थोडीशी एक चुटकीभर साखर घातली आहे. साखरेमुळं तरी खूप छान येते. शिजून घेतलेली मटकी घातली आहे मसाल्यामध्ये आणि जे कुकरमध्ये पाणी होतं मटकीचं राहिलेलं ते सुद्धा घातलं. त्यानंतर एक तांब्याभर पाणी मी साईडला पातेल्यामध्ये उकळायला ठेवलं होतं. कटची चव छान येण्यासाठी उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं. मिक्स करून घेतलं व्यवस्थित. मीठ घातलं आहे चवीपुरतं. छान असं एकजीव करून घेतलं. मिसळचा कट व्यवस्थित होण्यासाठी जशी फोडणी देणं गरजेचं असते तसंच या कटला 10 ते 15 मिनटं छान दणकून उकळी येऊ देणं तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवली होती आणि तुम्ही बघू शकता किती छान उकळी आलेली आहे कटला. एकदा उकळी आली त्यानंतर मी गॅसची फ्लेम लो ठेवली आणि 15 मिनटं व्यवस्थित उकळून घेतलं. हे बघा, खूप छान तयार झालेली ही मिसळ. त्यानंतर मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली, ती घातली आहे वरून आणि बघू शकता आपली मस्त अशी मिसळ तयार झाली आहे. मी गॅसची फ्लेम बंद करून 1-2 मिनटं राहू दिला आणि त्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. आता आपण ताट सर्व करून घेऊया. किती छान कलर आला आहे. पाव घेतला आहे, फ्रेश पाव घ्यायचे. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला कांदा घेतला, टोमॅटो, कैरी घेतली आहे आणि कट करून घेतलेली काकडी घातली आहे. कोथिंबीर घातली थोडीशी वरून आणि त्यानंतर लिंबू तर पाहिजेच. आपली मिसळ तयार झाली होती. त्यानंतर फरसाण घेऊया प्लेटमध्ये. भरपूर फरसाण घालायचा. मस्त अशी तरी आलेली आपला कट घालून घेऊया आधी. बघा, तुमच्या पण तोंडाला नक्कीच पाणी आलं असेल. खूप छान टेस्टी झालेली ही मिसळ. त्यानंतर जी मटकी होती खालची, ती खाली राहिलेली मटकी ती सुद्धा घालायची आहे भांड्यामध्ये, प्लेटमध्ये. मस्त अशी लाल तरी आली मिसळ आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर ठेवली मी वरून. छान मिसळ तयार झालेली आपण एन्जॉय करायसाठी तयार झाली आहे. एक नंबर दिसत आहे आणि चवसुद्धा अप्रतिम होती. नक्की बनवून बघा. मला खात्री आहे तुम्ही एकदा या प्रकारे मिसळ बनवली तर पुढच्या वेळेस हे मिसळ बनवताना हीच रेसिपी यूज कराल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.